मिनी मंत्रालय मानल्या जाणाऱ्या नाशिकमधलं जिल्हा परिषद सध्या चर्चेत आहे. नाशकातल्या जिल्हा परिषदमध्ये एकूण अठरा विभाग आहेत. या अठराही विभागामध्ये काय सावळा गोंधळ चालतो हे सर्वश्रुत आहे. बीबीएस न्यूज नेटवर्कने आरोग्य विभागातील सत्यता पडताळून पाहण्याचा प्रयत्न केला आहे. नेमकं कशा प्रकारे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची फसवणूक होते हे आपण या भागात बघणार आहोत. सन एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव मध्ये चोपन्न कर्मचाऱ्यांची आरोग्य सेवक म्हणून भरती झाली होती. या भरतीची कुठलीही जाहिरात वर्तमानपत्रात किंवा निवड समितीने अधिसूचना जाहीर न करता ही भरती झाल्याची खात्रीलायक माहिती बीबीएस न्यूज नेटवर्कच्या हाती आली आहे. तसेच बोगस अपंग प्रमाणपत्र सादर करून पदोन्नती घेतले जात आहेत, ही खात्रीलायक माहिती बीबीएस न्यूज नेटवर्क कडे आहे. याबाबत लवकरच बीबीएस न्यूज नेटवर्क काही पुराव्यांसह आपल्या समोर हे सत्य मांडण्याचा प्रयत्न करणार आहे.